दरम्यान महिला आयोगाच्या बैठकीला न बोलावल्यामुळे महिला आयोगाच्या माजी सदस्या asha mirge, ठाकरे गटाच्या नेत्या kishori pednekar आणि sushma andhare यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
vidarbha त काही महिलांवर अन्याय अत्याचारच होत नाही, फक्त मुंबई, पुणे, नाशिक इकडेच होतात. आणि त्या महिलांवरच्या अत्याचारांचे उत्तरं शोधण्याची समज फक्त तिकडच्याच समाजसेविकांना, राजकारण्यांना आहे, हा जो गैरसमज आहे. माजी राज्य महिला आयोग सदस्य असलेली चंद्रपूरची विजया बांगड, नागपूरच्या नीता ठाकरे आणि आभा पांडे, अमरावतीच्या महिला बाल कल्याण मंत्री म्हणून काम केलेले यशोमती ठाकूर आणि अकोल्याची मी डॉक्टर asha mirge, या vidarbha च्या अख्ख्या अकरा जिल्ह्यांमधल्या कोणालाही representation दिलं नाही. म्हणजे मी असा अर्थ घेते की फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी लुटूपुटूचं आम्ही फार मोठी काहीतरी मिटिंग घेतोय असा आव आणण्यात येतोय, with due respect to Neelam Gorhe.
Neelam गोरेंची he style आहे. गेल्या चोवीस वर्षात वेगवेगळ्या स्टाईलनी त्यांनी ते पद म- टिकवलं. त्यांना स्वतःकडे केंद्र बिंदू बनून राहण्यामध्ये त्यांना आवड आहे. तर त्या आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांना चार शब्द काही चांगले सांगणं सोडून स्वतःला केंद्रित करून ज्या पद्धतीने एक तर त्यांना अधिकार दिला कोणी, त्या बोलू नाही शकत, त्यांना ती सवय आहे. त्यांना कधीच आपल्या पुढे कोण जाणाऱ्या नको आहेत.
मला तर आपल्याकडूनच कळते अशी काही बैठक असल्याचं. आणि एकतर त्या बैठकीचं काही माहीत नाही आहे. दुसरं असं की बैठक बोलावली ते कुठल्या अधिकार कक्षेत बोलावली ते पण कळलं नाही. म्हणजे महिला आयोगाची जी नेमणूक असते ती महामहिम राज्यपालांकडून होते, त्यामुळे त्या आयोगाच्या संबंधाने काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील, काही दुरुस्त्या असतील, रदबातल किंवा नव्याने नियुक्ती काहीही असेल तर मला वाटतं त्या संबंधाने महामहिम राज्यपालच त्याच्यावर निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे इतर कोणीतरी त्यावर बैठका लावून मी काहीतरी फार वेगळं करते, जगावेगळं, असं काही दाखवायची गरज नाहीये.